Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
महिला भगिनी युवती मुलींच्या जिल्हास्तरीय भुलाबाई महोत्सव सोहळ्याच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी अर्थात
एवढी परडी ग परडी एवढं फूल ग, झाडे लावू झाडे जगू, पर्यावरण समतोल राखू ग, डीजेचा वापर नको ग सई, ध्वनी प्रदूषण टाळू ग, पारंपरिक वाद्य वाजवून संस्कृती आपली जपू ग. भुलोजीच्या सांगण्यावरून आली ही भुलाबाई सोडून आपल्या गावात. तुम्हा सांगते सखीनो, निसर्गासाठी एक तरी झाड लावा. यादवराया राणी रुसून बसली या कैसी, सासुरवासी सुन घराला येईना ऐसी, सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला, बाटल्यांचा जोड देते तुम्हाला, बाटल्यांचा जोड नको हो मजला, स्मार्टफोन लॅपटॉप देता का मजला. रोजगार आरावरच्या पारावर धोबी धुणं धुतो बाई, धोबी धुणं धुतो. शिवरायांचे विचार अंमलात कोण आणतो बाई, अंमलात कोण आणतो. आई माझी गोष्टी सांगते, बाबा पण माझे गड किल्ले सांगतात बाई, गड किल्ले सांगतात. बरोबर. यावर्षी
चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. यांचा साठा स्वच्छतेचे मूल्य जतन करूया, कचऱ्याची योग्य स्वच्छ ठेवूया, रस्ते स्वच्छ ठेवूया. रस्त्यावर कचरा फेकू नका, रोगाला देऊ नका. कारल्याचं बी पेर सुने, पेर सुने, कारल्याचं बी पेर सुने, सासूबाई, पेरलं सासूबाई. आता तरी जाऊ त्या माहेरी, आता तरी जाऊ त्या माहेरी, हो हो सुनबाई, जा तुझ्या माहेरी, जा तुझ्या माहेरी.
खडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता कोहिनूर. मोदीजींनी धर्मरक्षणा केले ऑपरेशन सिंदूर. खडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती सैनिकांच्या मदतीसाठी त्यांनी केले सर्जिकल स्ट्राईक. हिंदू बांधवांनो, जागे व्हा, धर्मरक्षणास सज्ज व्हा, स्वरक्षणाचे धडे घ्या, स्वरक्षणाचे धडे घ्या. काळी चिळी निळी चिळी बसली बाबूळ बंधावर, लाठी काठी शिकुणी आम्ही स्वरक्षणाचे धडे घेऊ. काळी चिळी निळी चिळी बसली बाबूळ बंधावर, कराटेचे शिक्षण घेऊन नराधमांना ठार करू. आरावरच्या पारावर धोबी धुणं धुतो बाई, धोबी धुणं धुतो. दोनाच्या टाकीवर लक्ष कोण देतो बाई, लक्ष कोण देतो. कर कमी करण्यासाठी युक्ती काय करतो बाई, युक्ती काय करतो. युक्ती काय करायची सांगू? हो हो, सांग सांग. साबाई तू रेशमाची राखी आणि बांधशील का तू? साबाई तू शाडूमातीच्या गणेश मूर्ती आणशील का तू? साधी असली तरी प्रसन्न होईल खरी, विदेशी वस्तूंचा वापर टाळशील का तू?
नमस्कार, माझे नाव भार्गवी गोपाल पाटील. मी ह्या भुलाबाई महोत्सव 2025मध्ये सहभाग घेतला होता. इथे आम्ही सर्व शाळा जमले होते व आम्ही सर्वांनी सहभाग घेतला होता. मला यात खूप आनंद मिळाला व मी अशाच कार्यक्रमांमध्ये सहभाग घेत राहील आणि मी धन्यवाद.
काव्या नितीन पाटील. आज मी भुलाबाई या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. मला यामध्ये खूप आनंद भेटला. यामध्ये खूप छान प्रकारे सर्व स्कूलनी मिळून सादरीकरण केलं होतं आणि मी आता यापुढे अशा कार्यक्रमांमध्ये भाग घेत जाईल आणि धन्यवाद जे तुम्ही आज ह्या कार्यक्रम राबवल्याबद्दल.
नमस्कार. 24 वर्षापूर्वी डॉक्टर अविनाश आचार्य यांनी हे भुलाबाई महोत्सवाचं रोपटं लावलं. ज्या वेळेला भुलाबाईची आपली खानदेशाची संस्कृती लोप पावत होती त्यावेळेला डॉक्टर आचार्य यांच्या लक्षात आलं ते आणि संस्कृतीचं जतन आणि पुढे संवर्धन व्हावं, पुढील पिढीपर्यंत हा वारसा जावा म्हणून डॉक्टरांनी हा भुलाबाई महोत्सव सुरू केला. पूर्वीच्या काळी महिलांना घरातून बाहेर निघणं कठीण होतं, त्यांना घरात भरपूर बंधनं होती. तर या वेळेला मुलींना एकतर बाहेर निघता यावं, माहेरवाशिणींना बाहेर निघता यावं, त्याचबरोबर त्यांच्यापर्यंत संस्कृती पोहोचावी, त्यांचं मनोरंजन व्हावं, त्यांचं मन मोकळं व्हावं, यासाठी जी भुलाबाई माहेरी आलेली असते पार्वतीच्या स्वरूपात, ती घरोघरी जाते, खाऊ खाते, गाणी गाते आणि नृत्याचं सादरीकरण करते. अशा हा भुलाबाई महोत्सव जो आपला 24 वर्षापूर्वी संस्कृतीच्या रक्षणासाठी सुरू केलेला होता, त्याचं स्वरूप आता थोडंसं काळानुसार बदललेलं आहे की मुलींच्या आणि महिलांच्या सामाजिक जाणीवा जागृत करणं.
हा थोडासा छोटासा प्रयत्न आपण यातून करतो. यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो. जी पारंपरिक गाणी होती त्यामध्ये आपण एखाद्या कडव्यामध्ये स्वर रचून सामाजिक संदेश देतो की तुम्ही पर्यावरण वाचवा, स्त्री भ्रूण हत्या टाळा, त्यानंतर मोबाईलपासून दूर कसं राहायचं, मोबाईलचा उपवास कसा करायचा, ही वेगळी कन्सेप्ट आम्ही भडगाव भुलाबाई महोत्सवात पाहिली. तर त्यांनी भाद्रपद महिन्यातला प्रत्येक दिवस हा, प्रत्येक आठवडा हा तुम्ही एक एक ॲपचा उपवास करा असा त्यांनी संदेश दिला. एका आठवड्यामध्ये तुम्ही इंस्टाग्रामचा उपवास करा, एका आठवड्यात तुम्ही फेसबुकचा उपवास करा, अशा वेगवेगळ्या संकल्पना राबवल्या जातात. सध्या स्त्री शक्ती जी आहे ती वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहे. तर ऑपरेशन सिंदूरसारख्या याच्यात मोदीजींनी जे महिलांचं जे सक्षमीकरणाचं जे उदाहरण दिलेलं आहे ते सर्व जगाने पाहिलं आणि हेच भुलाबाई महोत्सवातून आजच्या आपल्या छोट्या बालमैत्रिणी सगळीकडे हा संदेश देत आहेत की स्त्री ही कुठेही कमी नाही आहे. अशा प्रकारे जळगाव जिल्ह्यात आज जवळजवळ 65 संघ जिल्ह्यातून आलेले आहेत आणि त्यांचं सादरीकरण सुरू आहे. धन्यवाद.
महिलांना जोडणारा सण आहे हा उत्सव आहे असं वाटतं तुम्हाला की?
नक्कीच, कारण सुरुवातीला 5 संघांपासून सुरू झालेला हा प्रवास एकतर जिल्ह्यात गेलेला आहे आणि जिल्ह्यातून आज 65 संघ यात आलेले आहे. यात आम्ही जवळजवळ 1.5 ते 2 महिन्यापासून सर्व कार्यकर्ते याची तयारी करत असतो. घरचे सणवार, उपवास तापास सांभाळून आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन हा यातून आपण मुली आणि महिलांमध्ये सांघिकता, ऐक्य, एकता आणि चारित्र्य आणि संस्कृती याचा संदेश देण्याचा प्रयत्न करतो. आज जवळजवळ 1,500 ते 2,000 महिला इथे एकत्र आलेल्या आहेत आणि हा दिवसभराचा सांस्कृतिक सोहळा सुरू आहे. माननीय आयुष प्रसाद आहेत आपले कलेक्टर, त्यांच्या मिसेस सकाळी उद्घाटन सत्राला होत्या. समारोप सत्राला ठाणे जनता बँकेच्या ज्या संचालिका आहेत माननीय फडके आणि बापट मॅडम त्या असणार आहेत. अशा प्रकारे केशव स्मृतीचा हा ललित कला संवर्धिनी आयोजित सांस्कृतिक सोहळा अव्याहतपणे सुरू आहे. यात सर्वांची साथ मिळते आम्हाला.
आपलं नाव काय?
मनीषा राजेश कडके, मी केशव स्मृतीला संचालिका आहे आणि आमच्या ललित कला संवर्धिनीचे ज्या यावर्षीच्या महोत्सव प्रमुख आहेत त्या देवयानी कोल्हे म्हणून आहेत. दरवर्षी आपण आपल्या समितीतल्या कार्यकर्त्यांमधून एक महिला कार्यकर्ती ही प्रमुख नेमत असतो. त्यातून तिलाही या कार्यक्रमाची वेगवेगळ्या रूपरेषा कळावी, यातून तिनेही शिकावं असा आपला हा प्रयत्न आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.